राम मंदिर उद्घाटनानिमित्त सध्या नगर दक्षिणेत खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्याकडून साखर वाटप करण्यात येत आहे. मतपेरणीसाठी सदर साखर वाटप होत असल्याचा आरोप करीत नगर तालुक्यात शिवसेना ठाकरे गटाने चहापत्ती वाटप सुरू केले. दरेवाडी येथे ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र बेरड यांनी प्रत्येकी कुटुंबाला चहापत्ती देण्यास सुरुवात केली आहे. 5 किलो साखर देऊन मत मिळवण्याचा प्रकार निंदनीय आणि लोकशाहीची शोकांतिका असल्याची टीका बेरड यांनी केली.
आज खासदार सुजय विखे यांनी दरेवाडीमध्ये साखर वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. त्याला अनुषंगून आम्ही चहापत्ती वाटपाचा कार्यक्रम ठेवला. आम्ही जवळपास 1000 कुटुंबाला शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे मी चहापत्ती वाटपाचा कार्यक्रम केलं. सांगण्याचं कारण एकच की आपल्या लोकशाहीमध्ये अशी साखर वाटून जर निवडून येण्याचा प्रकार होत असेल तर ही लोकशाहीची शोकांतिका आहे. म्हणून उपासात्मक म्हणून आम्ही साखरेविरुद्ध चहा पावडर असा सामना केला आहे. याच्यामध्ये भलेही जनतेचं कल्याण झालं, काही हरकत नाही, पण याला लोकशाही म्हणता येणार नाही. एक खासदार 5 किलो साखरेवर जर मतं घेण्याचा प्रयत्न करीत असेल तर हे अतिशय निंदनीय आहे. माझी अशी इच्छा आहे की येणाऱ्या निवडणुकीत ही EVM machine नव्हे तर बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे. खासदारांनी हे असलं साखर वाटपाचा प्रकार अतिशय चुकीचा केलेला आहे असं माझं मत आहे. ठीक आहे, काही खासदार आता आमच्या पक्षाचे गरीब आहेत, मग ते कुठून साखर आणणार? हे एकदम चुकीचं कारण आहे. लोकांना गुमराह करण्याचं हा प्रकार वाटतो मला. त्याच्यामुळं त्यांना प्रतिकार म्हणून असंही समजा आम्ही चहा पावडर वाटण्याचा कार्यक्रम केला.
यावेळी आशाताई निंबाळकर, बाबासाहेब करांडे, अनिरुद्ध साळुंके, बाळासाहेब गवळी, सुमित पगारे, अभिजित बेरड, प्रवीण बेरड, मेजर कराळे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.